एकनाथ शिंदेच devendra fadnavis यांना शह देत आहेत. शिंदेंच्या हालचाली बघता फडणवीसांचा वारू रोखण्याचा, त्यांना आडकाठी करण्याचा प्रयत्न विरोधकांपेक्षा एकनाथ शिंदे चांगल्या पद्धतीने करू लागलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने सुरू झालेल्या या चर्चा खरं तर राज्यात mahayuti सरकार दुसऱ्यांदा सत्तेत आल्यापासून एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा प्रसार माध्यमांमध्ये झळकत असतात. तर दुसरीकडे devendra fadnavis आणि अजित पवार जाणून बुजून शिंदेंना साईडलाईन करतायत असंही म्हटलं जातं. मात्र या दोघांनाही पुरून उरत शिंदेंनी आपला स्वतंत्र दबदबा कायम राखलाय. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे काम करत असले तरी त्यांनी आपल्या कामात स्वतंत्रपणा ठेवलाय. फडणवीसांच्या बैठकांना सुद्धा ते दांडी मारताना दिसतायत. एकनाथ शिंदे ना फडणवीसांना जुमानतायत ना अजितदादांना. यापूर्वी उपमुख्यमंत्री सहाय्यता निधीची स्वतंत्र स्थापना करून फडणवीसांना शह देणाऱ्या शिंदेंनी आता गृहमंत्र्यांच्या वॉर रूमच्या धर्तीवर कोऑर्डिनेशन रूमची स्थापना केली. devendra fadnavis यांना शह देण्यासाठीच शिंदेंनी हा निर्णय घेतलाय हे तर फिक्स आहे. पण शिंदे असं नेमकं का वागतायत? देवेंद्र फडणवीसांचा झंझावात विरोधक नव्हे तर एकनाथ शिंदेच रोखतायत अशी परिस्थिती कशी निर्माण झाली, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच महायुतीनं विधानसभा निवडणूक लढवली होती आणि 232 आमदारांच्या पाठबळानं बहुमतानं सरकार स्थापन केलं. सरकार दुसऱ्यांदा सत्तेत आलं खरं, पण सरकारचं स्टेअरिंग मात्र शिंदेकडून फडणवीसांकडे गेलं आणि इथंच शिंदे विरुद्ध फडणवीस या संघर्षाला पहिली सुरुवात झाली असं बोलायला हवं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते, मात्र त्यांची मागणी भाजपनं फेटाळून लावली. नंतर शिंदेकडून गृह खात्यावर दावा ठोकण्यात आला, तिथंही त्यांच्या पदरी निराशा झाली. त्यातच अजितदादा सोबत असल्यानं भाजपला शिंदे यांची हवी तशी गरज राहिली नाहीये. अजितदादांना सोबत घेऊन शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यात भाजपला बऱ्यापैकी यश आलं. त्यानंतर devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेताच एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजनांना ब्रेक लावला. भाडेतत्वावर एसटी घेण्याचा शिंदेंच्या काळातील निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली. मंत्र्यांची सचिव आणि OSD नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा न मिटलेला वाद, आपत्ती निवारण समितीकडून सुरुवातीला उपमुख्यमंत्री शिंदेंना डावललं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातील शिंदेंचे पदाधिकारी हटवून त्या ठिकाणी फडणवीसांकडून आपल्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. महत्वाकांक्षी योजना आणि खरं तर ज्या योजनेमुळे एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले त्या लाडकी बहीण योजनेला अनेक निकष लावून पात्र महिलांची संख्या फडणवीसांकडून कमी करण्यात आली. याशिवाय मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा यांसारख्या योजनांचा फडणवीसांकडून ब्रेक लावणार असल्याच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये घडत आहेत.
एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्यासाठीच फडणवीस यांच्याकडून अशा प्रकारच्या हालचाली सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. पण शांत राहतील ते एकनाथ शिंदे कसले? शिंदेंनी सुद्धा आपली पॉवर दाखवायला सुरुवात केली. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून शिंदेंना हटवल्यानंतर एकनाथ शिंदेंनी स्वतंत्रपणे उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाची स्थापना केली. या कक्षाच्या प्रमुखपदी पुन्हा एकदा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे माजी प्रमुख मंगेश चिवटे यांची नियुक्ती करण्यात आली. फडणवीसांवर पलटवार करण्याचे शिंदेंनी टाकलेले हे पहिले पाऊल होते. त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमच्या धर्तीवर कोऑर्डिनेशन रूमची स्थापना केली आहे. खरं तर राज्यातील प्रमुख प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूममधून आढावा घेतला जातो. मात्र आता एकनाथ शिंदे यांनी याच धर्तीवर शिवसेनेकडे असलेल्या खात्यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र कोऑर्डिनेशन रूम स्थापन केले आहे. एकनाथ शिंदे यांचं हे पाऊल devendra fadnavis यांच्यासाठी शह देण्यासाठीच मानलं जात आहे. खरं तर devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये शिंदे गटाकडे नगर विकास, म्हाडा, MMRDC, SRA, गृहनिर्माण अशा महत्त्वाची खाते आहेत. या खात्यांच्या सर्व प्रकल्पांचा एकनाथ शिंदे यांच्या कोऑर्डिनेशन रूम मधून आढावा घेतला जाईल असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं सरकारी अधिकाऱ्यांना आणि सचिवांना वॉर रूमच्या बैठकांप्रमाणेच कोऑर्डिनेशन रूमच्या बैठकांनाही हजर राहावं लागेल. त्यामुळं एक समांतर सत्ता केंद्र तयार होऊ शकतं. परिणामी ही कोऑर्डिनेशन रूम एक प्रकारे मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमला शह देण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. devendra fadnavis विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यातील सुप्त संघर्षाचा हा दुसरा अंक असल्याच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगल्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठका वगळता एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांनी बोलवलेल्या बहुतांश विभागाच्या बैठकांना दांडी मारली. अगदी एकनाथ शिंदेंचं खातं असलेल्या नगर विकास खात्याच्या बैठकांना देखील एकनाथ शिंदे गैरहजर राहिले. फडणवीस यांनी बोलवलेली 100 दिवसांची आढावा बैठक असो वा अलीकडे आयोजित करण्यात आलेली महानगरपालिका संदर्भातली बैठक असो, एकनाथ शिंदे कोणत्याही बैठकांना हजर नव्हते. जलसंधारण विभागाच्या कार्यक्रमाला सुद्धा एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांसोबत मंचावर येणं टाळलं. मुळातच 2.5 महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री असलेले फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आपण दुसऱ्या नाही तर अजित पवारांमुळे तिसऱ्या क्रमांकावर गेलो याची खदखद शिंदेंमध्ये असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यातील अंतर दिवसेंदिवस वाढत चाललंय. भरीस भर म्हणजे अजित पवारांसोबत फडणवीसांचे जुळलेले सूरही शिंदेंना अस्वस्थ करत असल्याच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये आहेत. या एकूण सर्व घडामोडींमुळे एकनाथ शिंदे हे प्रचंड नाराज असल्याच्या चर्चा रंगल्यात. मात्र आता शिंदेंनी आपली पॉवर दाखवायला सुरुवात केली. भाजपवर दबाव टाकण्यासाठी एकनाथ शिंदेंनी शरद पवारांसोबत जवळीक वाढवले अशी चर्चा आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या वेळी एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकाच मंचावर आले. खुद्द शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. त्यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर उधळलेली स्तुती सुमनं बघता महाराष्ट्रात लवकरच मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो अशाही चर्चांना उधाण आले. जर आपण यापूर्वीचं राजकारण बघितलं तर शिंदेंनी आणि पवारांनी कधीच एकमेकांवर थेट टीका टिप्पणी केलेली दिसत नाहीये. याउलट पवार शिंदेंचे जावई आहेत असं मस्करीत म्हणून दोघांच्या मध्ये किती जवळीक असल्याचं वारंवार दिसतंय. पवारांची जवळीक वाढवून एकनाथ शिंदे फडणवीसांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत असं देखील बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंचं बैठकांना दांड्या मारणं आणि स्वतंत्रपणे कॉर्डिनेशन रूम स्थापन करणं फडणवीसांच्या एकाधिकारशाहीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न आहे का? एकनाथ शिंदेच फडणवीसांचा करेक्ट कार्यक्रम करतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.